लक्षात नाही.
नाव लक्षात येत आहे.
नवऱ्याचं नावच विसरले.
ए,
उद्यापासून मी पण
एवढं बाकी.
नवरा भांडायला लागला, बाहेर जा म्हणते.
नाही, आज भाव आहे, आज भाव आहे, संघ भाव आहे आज.
आता बोला, चला.
जाऊ दे, आज काय बोलत नाही.
आता भाऊ आहे सोबत.
आज भाव आहे संघ.
अरे हा काय अरे
भाव गेल्यावर दिसतंय परत.
आधीच बोलले तर तिसरा भाऊ पण येते आता बोलायला.
काय रे
किती जण आहे तुम्ही माझ्याकडे?
तीन भाऊ आहेत, तीन.
मी बोलल्या विषय
टॉपचा.
डाळिंबीच्या झाडावर पाखरू बसले वाकडे.
ए थांब.
हा, थांबा थांबा.
हा, डाळिंबीच्या झाडावर पाखरू बसले वाकडे, विनायकचं नाव घेते, लक्ष द्या इकडे.
वा वा वा.
वा वा वा, दिलं की लक्ष.
उद्या झाले का?
मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तर पाठीमागं मंडप बघू शकता, हिनं मंडप टाकला होता माझ्या लग्नासाठी.
हा, बर.
माझं दुसरं लग्न करायचं होतं, तर त्याच्यामुळे मंडप टाकला होता.
हा, पावसाने लय घोळ घातला.
पण पावसाला ही गोष्ट आवडली नाही, लय बेकार गोळ केला.
तो पाणी दाखवा की पाणी, इतकं पाणी.
हा, ही बघू शकता पाणी बघा इकडे बघा, चिखल बिक्कल.
गाणी बिणी पण लय भारी लावलेली, देवाची गाणी लावलेली आहेत.
मग काय तर.
त्यांचं लग्न मी स्वतः लावून द्यायला लागले होते, पण पावसानं सगळं घोळ केलेला आहे.
हा
पाऊस पण म्हणतोय, ती आकाश पण म्हणतोय, त्या माणसाचं लग्न लावून देऊ नको, हा माणूस लय येडा आहे, येडा.
बघितलं, हे आज चालू आहे. पण ही स्वतः हिने परमिशन दिली ती माझ्या दुसऱ्या लग्नाला, लय भारी वाटलं ते.
मी मी स्वतः मी स्वतः परमिशन दिली, तुम्ही लग्न करा हो, लग्न करा. मंडप बांधला, परत तुम्हाला सांगते स्वयंपाक जेवण ती सगळं केलंय.
सगळं झालं. पण मी एवढं दुःखी आहे ना आज, मी एवढं असू दे, जाऊ दे आता.
जिलेबी ठेवली ती स्वीटला जिलेबी.
का काळजावर काळजावर का मी ही करायला लागली.
काय तुमच्या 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 नशिबातच नाही हो दुसरं लग्न.
पण मित्रांनो, मी आज इतकं खुश होतो, पण माझी बायकोच पळून गेली, ती नवीन येणार होती ती. काय सांगायचं राव तुम्हाला, ही गोष्ट मी तुम्हाला सांगू शकत नाही.
हं.
तर आता कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा मित्रांनो.
अहो मी तरी म्हटलं चिखलात बिचारी पडली तिथं, तिला जावा तुम्ही उचलून.
मग काय तर घसरून पडली. नको, चिखलात पडलेली वस्तू आपल्याला नकोय, त्याच्यामुळे मी नको म्हणलं, बरोबर का नाही? आहे ना?
काय येड्यात काढताय त्यांना?
तर मित्रांनो, असं काय सुद्धा नाही, माझं दुसरं
तुम्हाला वाटतं का, एक मिनिट, तुम्हाला वाटतंय का मी यांचं लग्न लावून देईन म्हणून?
दिल पण. हा
होय होय, देईन देईन. बर बर बरं, एवढा कशाला वेळ घालवताय?
हा तर मित्रांनो दिल पण.
त्यांचा पण जीव धाकधूक होत असेल नक्की.
हा,
लग्न कशी काय लावून द्यायला लागली Ritu?
तर मित्रांनो, आमच्या घरात लग्न आहे, लग्न आहे. तर काय आहे तुम्हाला बघायचं असेल तर कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा आणि बघा या माणसाचं लग्न होतंय का नाही होत.
हा, न स्किप करता.
चला.
हा, पूर्ण व्हिडिओ वॉच करा. सरप्राईज आहे ती तुम्हाला आता दाखवतो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. का थांबली अशी, का थांबली?
हा?
तर मित्रांनो, विनोबाईच्या लग्नाचं जागरण गोंधळ चालू आहे. ते माझं काय लग्न बिग्न काय सुद्धा नव्हतं अगोदर.
लग्न बिग्न काही नाहीये त्यांचं, लग्न नाहीये, काय नाही.
हा.
झालं का शांत? थोडस त्यांना हवेला नाही बाहेर वाजलं अजून
बसा दोघं जण बसा.
का हो गोंधळ बुवा, या ठिकाणी काय मांडलेलं आहे?
आहा, या ठिकाणी आहे अंबाबाचा गोंधळ, नाथ सौदागराचा गोंधळ, खंडेरायाचं जागरण मांडलेलं आहे.
असे जागरण गोंधळ कुठं कुठं झाले?
कोणकोणत्या ठिकाणी झाली
आई अंबाबाईची तुळजापुरी, माहूरगडी चित्रीसून या ज्या ठिकाणी आई जगदंबेची ठाणका आहेत अशा महान महान ठाणकावरती झाले बरं का.
हा ठाणका आहे दोन आणि या नाथ सौदागराचे गोंधळ.
दांडकरी, मांडकरी, मसवड सीट, जावल सीट, खरसुंड सीट अशा महान महान ठिकाणी झाले.
नाही नाही उलट झालं दादा. दादा तुम्ही इकडे बरं
त्या ठाणकावरती झाले बरं.
उरले सुरले जागरण गोंधळ नवरा नवरीच्या लग्नामध्ये होतात.
भक्त लोकांच्या दारामध्ये होतात. हे भक्ताच्या दारातलं जागरण गोंधळ चालू झालं, सुरू झालं.
चालू झालं, सुरू झालं या गजानन गणपतीच,
आधी नमन तरी कुणाचं करावं? दान चार चौदा विद्येचा सारथी
साऱ्या देवाचा बहुपती
श्री गजानन गणपती या भक्ताच्या गोंधळाला कोण्या प्रकारे कसे आलेले आहेत?
सांगितलं पाहिजे.
नमो गजानन नमो नमो गजानन नमो
गजानन
ए नमो गजानन नमो हनुमान नमो गजानन नमो हनुमान. अशा प्रकारे नाथ सौदागर आले बरं का.
बरोबर.
देवा बोला, भक्तांना काय भांडी केली, काय चुकवाक सांगा, आनंद असल्यास आनंद सांगा.
मी आनंदानं खेळायला आले राजा.
तुझी बाज बाज तुमचा आनंद केलाय तसा भक्ताचा आनंद करा, पाठीमागचा कालकंटक दूर करा. लय कष्टातनं उभं केलंय, त्यांच्यावरती सावली राहू द्या, आशीर्वाद राहू द्या तुमचा, नाही का कृपादृष्टी राहू द्या. जागेवरती स्वार जायचं देवा लगेच. हळदी कुंकू लाव पाच जणी प्रकारचा असतो का?
गोंधळ किती प्रकारचा?
बाजूला सर त्या साईडला वहिनी यांना हळदी कुंकू लावायचं.
भवानी माता की उधे उधे सोडून द्या.
गोंधळ किती प्रकारचा?
गोंधळ घरात गोंधळ, दारात गोंधळ, पै पाहुण्याचा वेगळाच गोंधळ.
घरात गोंधळ, दारात गोंधळ, आहा
मगापासून कोण कोण आलं, कोण कोण जेवण केलं का नाही तुम्ही? हा, कोण कोण भेटता, कोण कोण नाही भेटतात निघून गेलं, त्यांचा वेगळाच गोंधळ.
वेगळाच गोंधळ आहे.
पै पाहुण्याचा वेगळाच गोंधळ.
आहा
कोण कुठं बसले, कोण कुठं बसले, त्याच्यामध्ये त्या पावसाचा वेगळाच गोंधळ,
बरोबर आहे.
ह्या जोडीचा वेगळाच गोंधळ,
आहा
डवऱ्या गोंधळाचा वाघ्या मुरळीचा वेगळाच गोंधळ, नवऱ्यानं बायकोला मारलं ही एक गोंधळ, आणि बायकोनं नवऱ्याला मारलं ही एक गोंधळ.
वेगळाच गोंधळ. आहा
काय झालं?
अहो एक परी नवरा बायकोला मारल, चार चौघ जमतीली काय मर्दा गोंधळ लावलाय म्हणतीली, पण बायको कसं नवऱ्याला मारल?
हो हो हा. अहो म्हणजे ती गोंधळ तुम्हाला पटला नाही म्हणताय.
पटलेला नाही.
आम्ही काय एका ठिकाणी गोंधळाला जातो का?
बऱ्याच ठिकाणी जाता.
असंच एका ठिकाणी गोंधळाला गेलो महाराज, तर तिथं गोंधळ गोंधळामध्ये ती नवरा बायकोचं जोडपं कसं होतं?
बर बर कसं होतं?
नवरा म्हणणार जे होता अगदी एक शिवडी, हे आपल्या डवरी मामाने
आहा नुसते चाकून राहिला. बर बर बर.
वारा आला तर उडून जाईल असं आणि बायको म्हणणार जी होती हे बंबाड्याच्या तंबाड्या,
आहा बायको म्हणणार जी होती आई बापाच्या घरी मसर.
आई बापाच्या घरी मस्त दूध चपात्या खाऊन सुटलेली.
आहा
एके दिवशी लाड लाड बायको आपल्या नवऱ्यापाशी आली आणि नवऱ्याला काय म्हणती?
आहा काय म्हणती?
उयवा केर भरी.
हा अगं केर बरे आहे का उकरंड बरे?
अहो तसं ना, मी काय रोज रोज म्हणते का?
कधी तर तासा दोन तासाला म्हणती.
तसं ना हो, मी लाडाला आली मी तसं म्हणते.
होय होय होय.
मी तुम्हाला लगीन झाल्यापासून काही मागितलंय का?
कधीच नाही मागितलं.
नाही का नाही?
नाही नाही.
मग मला बाई तसलं आणा, ती तसलं गळ्यात चपटा असते ती.
काय आणायचं? काय काय गळ्यातलं काय आणाय?
अहो ती ही नाही का ते नेकलेस,
काय ए अगं नेकलेस म्हणशील का? नेकलेस
हा हा नेकलेस नेकलेस घेऊन या.
नेकलेस पाहिजे बाय.
होय होय घ्या.
लगेच आणतो चंदा काकाच्यात, चंदू काकाच्यात आणतो.
चंदू कोका का अ कारभारी हो का?
हा ते नवीन आला माझा काका.
उग गंमत करू नका.
खरंच आणतो तर आणतो आणतो म्हणलं तर
खरं आणताय, माझ्या जीवासाठी आणताय. तसलं नका मला जावं तिकडं, ती नका.
ती ना का मग दुसरं सांग काय आणू?
मी जर अशी चार बाया माणसामध्ये बोलत बसली तर का नाही माझ्या पायामध्ये माझ्या नाकामध्ये असे लोको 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 हात होती का नाही?
बोलत जर बसली हा नाकामध्ये हा नच पाहिजे वय.
सर्जाची नथ घेऊन या बाई मला, नथ घेऊन या, घेऊन येत आहे माझ्या जीवासाठी आणताय.
लगेच गावात घेऊन येतो. आणतो आणतो.
तसला बी नका मला जावा तिकडं, ती बी नका.
ते बी नका. मग दुसरं सांग काय आणू?
इकडं जरा पाण्याची लय आपदा आहे का नाही?
हाय हाय हाय
हाय ना?
सुरात आहे.
हा आज तर रस्त्याला सुद्धा पाणी आहे. कारभारी, मी जर अशी पाण्याला निघाली, मी जर अशी पाण्याला निघाली तर का नाही माझ्या पायामध्ये छुन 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 वाजायच्या का नाही पैंजण पट्ट्या मला घेऊन या, म्हणजे घेऊन येत आहे, आणताय ते बी नका मला घेऊन तिकडं.
हा. पाण्याला जर निघाली, हा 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 पैंजण पट्ट्या बाय लगेच आणतो आणतो. ए अगं ही नग ती नग नवऱ्याच्या छाताड पडून आज घालवलं की पप्पा.
उग उग का होईना, लाडा लाडा का होईना, पण बायकोनं नवऱ्याला मारलं का नाही, ही झाला तुमचा आमचा गोंधळ.
बरं बरं मारलं की हो. बरं बरं
पण या सतयुगातल्या मोणमाईचा गोंधळ, या जगदंबा मातेचा गोंधळ तर कोण्या प्रकारे कसा आहे?
हा कसा आहे? हे आंबा वाऱ्यावानी धावना, हे आंबा वाऱ्यावानी धावना, धाव आता कंठ माझा सुखदा.
कंठ माझा सुखला, धावाता कंठ माझा सुखला.
आता जगण्याची आशा मला नाही, आता जगण्याची आशा मला नाही, दर्शन एकदा तुझे अंबाबाई. दर्शन देऊ मरणाला मोकळा, हे दर्शन देऊ मरणाला मोकळा, धाव आता.
अशा प्रकारे जगदंबा आली बर का.
हे खंडेराया
खंडेराया मल्हार मार्तंड तरी कोण्या प्रकारे कसे आलेले आहेत?
कशा आले?
कोतळ द्यावी भरून मल्हार वारी
घ्या उचलून.
पायात चप्पल असेल तर का?
त्या सगळ्याला आरती एसीतनच बाहेर निघलो आता नुकतंच.
आपली फिलिंग कशी आहे? हा विषय टॉपचा.
ए, अभि मला चॉकलेट मागायला आली इथं.
कोण चॉकलेट मागायला आली?
बघ काय मी का
इकडे या तुम्ही या साईडला. नाही थांबा थांबा थांबा, त्या त्या साईडला बरोबर आली का सर?
तुम्ही तिथंच बसा
रोहित नीट कापा.
सर ना येऊ भाऊच्या समोरच बसतो बराबर.
हा
बसा.
फक्त ही सारखंच पळतंय खाली.
बाया नाव घ्यायचंय,
ह्यात जारचं नाही पाणी आहे ना?
नाव
नाव घ्यायचंय, नाव नाव
मला गार लागलं नाही पाणी म्हणून.
ही
दोन दोन शब्दात
हा लावा चार हात.
होय नाही नाही मग खालचं नको आपल्याला.
उतरलं आता कोणाच्या भाग्यानं तर आई वडिलांच्या आणि खंडोबाच्या भाग्यानं म्हणा.
आई वडिलांच्या आणि खंडोबाच्या भाग्याने,
अरे अरे
उतरलं का? पुन्हा भाग्यानं उतरलं तर आंबाबाईच्या आणि आई वडिलांच्या म्हणा.
अंबाबाईच्या आणि आई वडिलांच्या भाग्याने उतरलो.
नाव गेला का?
पूजा नाव घ्या, नाव घ्या. ही काय काय आता पूजाचं नाव घेतो बरं का, त्यात तुमचा काय फायदा?
तुमचा काय फायदा?
एकच येतो डायलॉग एवढा.
हा
बरं हा घे घे, गोड घे गोड.
हा घ्या वहिनी. लक्ष दे
मोठं घ्या.
लक्ष दिना नाव,
म्हणा.
मोठं लक्ष दे नाही, नवऱ्याचं नावच विसरले.
नाव लक्ष दिलाय. ए
उद्यापासून मी पण नाव चेंज,
टॉपचा विषय
ए फोन आला या, चेष्टा करू नका.
विषय टॉपचा.
घ्या.
घ्या नाव घ्या.
हा बाळा पोचली जागेवर.
दोन मिनिटं, दोन तीन नाव आहे ती.
हा
बरं चांगलं कुठलं आहे ते घ्या.
आम्ही आता वज उतरले गाडीत बसायला लागले.
घ्या.
डाळिंबीच्या झाडावर पाखरू बसले
वज उतरले गाडीत बसायला लागले.
ए थांब रे.
वाकडे.
हा थांबा थांबा.
हा
हा, डाळिंबीच्या झाडावर पाखरू बसले वाकडे, विनायकचं नाव घेते लक्ष द्या इकडे.
हा
वा वा वा.
वा वा वा.
दिलं की लक्ष.
हा
पूजा झाले का?
गोंधळ संपल्यावर आली, आता तर कशाला आली? जा बाहेर.
मग यायचं नाही का? मी एवढी इन्सल्ट करता सगळ्यांसमोर माझी. जा म्हणते बाहेर डायरेक्ट.
मग कशाला आली आता? बघ
नाही तेवढं पाहिजे, तेवढं पाहिजे.
लाय
बघ की लागा उगाच आली.
पटतं का तुम्हाला? हा?
मला काय नाही वाटत. जा लवकर, येऊ नको आता तू.
बसलोय बघा करता ते सांगा आजीराव मा.
नवरा भांडायला लागला, बाहेर जा म्हणते.
नाही आज भाव आहे, आज भाव आहे संघ, भाव आहे आज,
आता बोला चला, आता भाऊ आहे सोबत.
राहू दे, आज काय बोलत नाही.
आज भाव आहे संघ.
कोण रे हा?
भाऊ गेल्यावर दिसतंय परत.
काय कोण रे?
आधीच बोलले तर तिसरा भाऊ पण येते आता
काय रे?
ते मी
बोलायला.
किती जण आहे तुम्ही माझ्याकडे?
मी मी बोलल्या विषय
टॉपचा. तुम्ही कोणाकडनं?
म्हणून मी बोललो नाही अजून.
माझ्याकडनं ना?
आता आमच्या इकडे नाही ते.
मी कळू देत नाही मी कोणाकडे नाही.
हा कळू देत नाही की.
तुम्ही तुम्ही घाबरू नका, मी आहे.
बहिणी नाही काय ती? मी हात राखून
हा तुम्ही आहे ना माझ्याकडे?
तुम्ही त्यांनी विचारलं माझ्याकडनं कोण आहे का, तुम्ही घाबरू नका, मी आहे की यांच्या संग
कळलं का आता?
हा विषय
आहे मी.
आहे का?
संपला, विषय संपला.
चालतंय, जाऊ का आता मी घराच्या बाहेर?
विषय आरू विषय विषय.
जाऊ जातो आता मी.
मामाचं लग्न झालं.
मामाचं लग्न झालं आलो.
मामाचं लग्न, मामाचं लग्न.
इकडे.